नाशिकच्या पेठ तालुक्यातील ननाशी गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ दोघांनी एकावर कुऱ्हाडीचा घाव घालून त्याचं शिर धडावेगळं केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी दहाच्या सुमारास घडली आहे. या भीषण घटनेमुळे आसपासच्या परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पेठ पोलीस ठाण्याच्या माहितीनुसार ननाशी गावातील संशयित आरोपी सुरेश बोके आणि विशाल बोके यांचा गुलाब वाघमारे या व्यक्तीशी वाद होता. सकाळी दहाच्या सुमारास तिघे एकमेकांच्या समोर आले. बाचाबाचीतून वाद वाढल्यानंतर मारामारी सुरू झाली. त्या हाणामारीत रागाच्या भरात बोके बंधूंनी गुलाब रामचंद्र वाघमारे याच्या मानेवर कुऱ्हाडीनं वार केला आणि त्याचं शिर धडावेगळं केलं. दरम्यान गेल्या दोन वर्षांपासून सुरेश बोके, विशाल बोके यांचा गुलाब वाघमारेशी वाद होता. या वादातून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल होती. मात्र आज सकाळी त्यांच्या वादानंतर झालेल्या मारहाणीत दोघा भावांनी गुलाब वाघमारे यांचा खून केला. विशेष म्हणजे एखाद्या चित्रपटाप्रमाणे दोघे भाऊ मयताचं शिर आणि कुऱ्हाड घेऊन पोलीस ठाण्यात हजर झाले. घडलेल्या घटनेबाबत पोलिसांनी माहिती देत केलेला गुन्हा कबूल केला. पेठ पोलिसांनी या दोघा भावांना ताब्यात घेतलं असून आता या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.